ज़्यादा
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण परत एकदा कार बीज या शोरूमवरती आलेलो आहे. कार बीज ह्या शोरूममध्ये तुम्ही माझ्या ह्या साईडला बघू शकता, हॅचबॅक गाड्याचा स्टॉक आहे आणि ह्या गाड्यासाठी फक्त सत्तर ते ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट केल्यानंतर तुम्ही लोनवरती खरेदी करू शकता. त्यानंतर मित्रांनो, महिंद्राची बोलेरोसुद्धा यांच्या स्टॉकमध्ये आहे, निसानची टेरानो आहे, एन्जॉय गाडी आहे शोरलेची, तर बऱ्याच गाड्याचा स्टॉक आहे. त्या टोयोटा इनोवा वगैरे, X U V five hundred आहे, बऱ्याच गाड्या आहे. तर एक एक करून ह्या सगळ्या गाड्या तुमच्यापर्यंत पोहोचू विथ डिटेलसोबत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण सगळ्यात आधी जे गाडी पाहतोय ती शोरलेची एन्जॉय आहे. सेवन सीटरमध्ये गाडी आहे आणि लो बजेट गाडी राहणार ही. ही गाडी तुम्ही कमीत कमी किमतीमध्ये खरेदी करू शकता अशी ही गाडी आहे. ग्रे कलरमध्ये गाडी, एम एस सोळा, छान कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. टायर वगैरे गाडीची नवीन आहे. तुम्हाला गाडी आतमधनं दाखवतो. तर मित्रांनो, गाडी आतमधनं बघू. कमी किमतीमध्ये तुम्ही अर्टिगाचा फील घेऊ शकता मित्रांनो. अर्टिगाच्या लेवलची गाडी आहे. गाडी सेवन सीटरमध्ये, एम एस सोळा. कुठली पासिंग भाऊ? अहमदनगरची गाडी आहे. पासिंग
गाडीची ऑफिस गाडीची ऑफर दोन लाख सत्तर हजार.
दोन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे. दोन हजार कधीची गाडी आहे?
दोन हजार चौदा.
दोन हजार चौदा मॉडेलची गाडी आहे. किती किलोमीटर चाललेली आहे भाऊ?
किलोमीटर अठ्ठ्याऐंशी हजार.
अठ्ठ्याऐंशी हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे मित्रांनो. इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स खतम.
ऑनर?
ये फोर
फोर्थ ऑनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी छान कंडिशनमध्ये, तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. ऑफर काय सांगितलं? दोन लाख दोन लाख सत्तर हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे.
दोन लाख सत्तर हजार.
बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. त्याच्यानंतर निसानची टेरेनो आहे, एम एस सत्तेचाळीस, एम एस सत्तेचाळीस दोन हजार चौदा मॉडेल आहे. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे टेरेनो. टायर कंडिशन नवीन आहे, अलॉय वगैरे, एअरबॅग मिळणार आहे तुम्हाला. दोन हजार कधी म्हटले? दोन हजार चौदा मॉडेलची गाडी आहे. ऑनर भाऊ?
ये सेकंड ओनर.
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे. किलोमीटर
किलोमीटर एक लाख तेवीस हजार.
एक लाख तेवीस हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे. ऑफर काय?
ऑफर चार लाख ऐंशी हजार.
चार लाख ऐंशी हजार या गाडीचा ऑफर आहे. बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे महिंद्रा बोलेरो आहे. एम एच एकवीस जालना पासिंगमध्ये गाडी आहे.
दो हजार सत्रह का एक्सल है.
दोन हजार सतरा एक्सल एक्स मॉडेल आहे बोलेरोचं. शॉर्ट बोलेरो म्हणता गेला, शॉर्ट बोलेरो आहे मित्रांनो.
शॉर्ट बोलेरो है.
फ्रंट टायर जे आहे नवीन आहे. बॅक टायर भाऊ किती कंडिशन आहे?
Fifty percent.
Fifty percent पाठीमागचे टायर कंडिशन आहे. गाडी छान आहे मित्रांनो आतमधनं सुद्धा. ही बनवलेलं आहे सीट वगैरे आता,
हाँ, पूरा कुशन वगैरह बनाए हुए.
कुशन वगैरे आता बनवलेलं आहे. जबरदस्त गाडी आहे, छान कंडिशनमध्ये. गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. दोन हजार
दोन हजार सत्रह का फर्स्ट ओनर, फुल इंश्योरेंस.
दोन हजार सतरा फर्स्ट ओनर फुल इन्शुरन्स किल
गाड़ी के ऑफर सात लाख ऐंशी हजार.
सात लाख ऐंशी हजार गाडीचा ऑफर. किलोमीटर किती आहे?
किलोमीटर सत्तेचाळीस हजार.
सत्तेचाळीस हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे मित्रांनो. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये, जबरदस्त असा या गाडीचा लुक आहे. एम एच एकवीसमध्ये गाडी आहे. भाऊ, ह्या गाडीसाठी किती डाऊन पेमेंट भरावं लागेल?
ये दीड लाख.
कमीत कमी दीड लाख रुपये डाऊन पेमेंट जर तुम्ही केलं तर तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता मित्रांनो. जबरदस्त गाडी आहे. नेक्स्ट गाडी निसान निसान टेरेनो.
निशान टेरानो.
ती पण टेरेनोच होती ना?
दोन हजार, हां, ते पण टेरानो.
तर इथं सेकंड पण निसानची टेरेनो आहे. एम एच अठरामध्ये गाडी आहे.
दोन हजार चौदा का.
दोन हजार चौदा सेकंड ऑनर गाडी. किलोमीटर किती झालेलं आहे भाऊ?
एकोणनव्वद हजार.
एकोणनव्वद हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. काय ऑफर राहणार आहे?
चार लाख ऐंशी हजार.
चार लाख ऐंशी हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. बैठकीमध्ये कमी वगैरे केल्या जाईल. किती डाऊन पेमेंट भरावं हिच्यासाठी?
लाख रुपए.
एक लाख रुपये जर डाऊन पेमेंट केलं मित्रांनो तर बाकीचं लोन होऊन जाईल. आणि चार ते पाच दिवस लोनच्या प्रोसेसला लागतात. लोन ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही जिल्ह्याच्या असो तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध करून दिल्या जाईल. बट त्यासाठी तुमचं सिबिल वगैरे चांगलं पाहिजे. नेक्स्ट गाडी आहे
ये रेनॉल्ट का लॉजी.
तर रेनॉल्टची लॉजी आहे. खूप जण मला कॉल करून लॉजीबद्दल विचारतात. तर ही सेवन सीटरमध्ये गाडी आहे मित्रांनो, रेनॉल्टची लॉजी. मारुती अर्टिगा आणि हिला जर कम्पेअर केलं तर ही सेवन सीटरमध्ये स्पेस वगैरे सेम आहे, बट प्राईजमध्ये खूप अंतर आहे. कारण की अर्टिगा जर तुम्ही घ्यायला गेले तर आठ नऊ लाख रुपयाला दोन हजार सतरा अठराची तुम्हाला अर्टिगा भेटेल. तर ही जी लॉजी आहे ही खूप कमी कमी किमतीमध्ये दोन हजार पंधराची गाडी आहे.
खुल्ला का? तर हे बघा, गाडीमध्ये स्पेस वगैरे, सीट कंडिशन सगळं एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. सेवन सीटर. काय मायलेज या गाडीला? अठरा वीस. तर मित्रांनो, अठरा मायलेज गाडी किती? दोन हजार किती म्हणजे पंधरा, दोन हजार पंधरा. ओनर सेकंड ओनरमध्ये गाडी आहे.
ऑनर
किलोमीटर चाललेलं आहे
त्र्याऐंशी हजार,
त्र्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली. ऑफर काय?
साडेचार लाख रुपये.
साडेचार लाख रुपये या गाडीचा ऑफर प्राइस आहे. अं, किती डाऊन पेमेंट करावं लागेल यासाठी?
याला इसके ऊपर दो ढाई लाख रुपये लोन होगा.
तो
दोन लाख रुपये डाउन पेमेंट, डेढ़ से दो लाख रुपये.
ऑफर काय दिला तुम्ही?
साडेचार.
साडेचार लाख रुपये ऑफर आहे. त्याच्यामध्ये कमी होतं, तर त्याच्यामुळे डाऊन पेमेंट जे आहे दीड दोन लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल मित्रांनो. गाडी छान कंडिशनमध्ये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर गाडी जबरदस्त कंडिशन मित्रांनो. सेवन सीटरमध्ये गाडी आहे. टायर वगैरे गाडीचे नव्वद percent, ninety percent tyre condition. Next.